मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा जज साहेबांना सांगते की काळ्या कोटवाले काका, मला तुम्हाला असं काहीतरी सांगायचं आहे जेणेकरून माझी आई निर्दोष सिद्ध आहे हे मी करून दाखवेनच, असं म्हणून ती आता त्यांना रिक्वेस्ट करत असते. तेव्हा घरातील सर्वजण धक्क्यानेच आता स्वराकडे पाहू लागतात. मग नंतर स्वरा ही वैदेहीकडे पाहते. तेव्हा आता वैदेहीजवळ ती जात तिचे अश्रू पुसत म्हणते, आई तू काळजी करू नकोस, तू नक्कीच निर्दोष सिद्ध होणारच, कारण मी तुला निर्दोष सिद्ध करून दाखवेन. स्वरावर आता वैदेहीचा खूपच विश्वास असतो. वैदेहीला आता तेथून घेऊन जातात. जाता जाता स्वराकडे ती सारखी पाहत असते आणि खूप रडत असते, पण आता तिचाही नाईलाज असतो. इकडे साहेबराव मात्र खूप चिडलेला असतो, कारण त्याने खोटी साक्ष दिलेली असते आणि मंजुळाच्या मृत्यूसाठी वैदेहीच कशी जबाबदार आहे हे सुद्धा कोर्टामध्ये त्याने सांगितलेलं असतं. त्यानंतर जज साहेब हे तेथून उठतात, स्वरासमोर येऊन उभे राहतात. मग आता ते तिला म्हणतात की केस ऑलमोस्ट संपली आहे, त्यामुळे तुला आता काय बोलायचं आहे? ती म्हणते, मला एकांतात बोलायचं आहे तुमच्याबरोबर, प्लीज. ती त्यांना रिक्वेस्ट करत हात जोडत असते. त्यावेळी मल्हारला आता खूप राग येतो. जज साहेब तिचं काही न ऐकता आता जेव्हा तेथून जातात त्यावेळी मल्हार म्हणतो, स्वरा तुझं हे काय चाललंय? अगं ह्या सगळ्या मोठ्यांच्या गोष्टी आहेत, असं लहानग्यांनी मध्ये पडायचं नसतं आणि तुला असं काय सांगायचंय? त्यावेळी आता स्वरा म्हणते, ती गोष्ट मी फक्त त्यांनाच सांगेन. तेव्हा मल्हार हा पिहूला घेऊन आता तेथून जातो. तर त्याच्या पाठोपाठ घरातील सगळेजण जाऊन तर आता एक मॅडम येतात आणि स्वराला म्हणतात की तुला जज साहेबांबरोबर बोलायचं आहे ना, मग तू चल बेटा, असं म्हणून त्या स्वराला तेथून घेऊन जातात. तेव्हा सर्वजण फक्त एकमेकांकडे आता पाहत असतात. मग त्याचवेळी आता परांजपे वकील देखील तेथून जात असतात. विजय रागातच म्हणतो, काय परांजपे, तुम्ही पैसे खाल्लेत का? आता परांजपेला तर धक्काच बसतो. त्यावेळी परांजपे रागातच म्हणतात, मिस्टर कामत, तुम्ही शुद्धीवर आहात का? तुम्ही काय बोलताय काय नाही तुम्हाला तुमचं कळतंय का? तेव्हा आता विजय म्हणतो, मला काय कळतंय ना ते चांगलंच तुम्हाला माहीत आहे, कारण मला एक गोष्ट समजली आहे, तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचे खूप मुद्दे होते, तरीही तुम्ही त्या मुद्द्यांना धरून काहीच बोलला नाही आणि त्यांच्या साक्षीदाराला क्रॉससुद्धा तुम्ही केलं नाही. अहो काय केस लढला तो तुम्ही, जवळजवळ इथे निकाल लागायची वेळ आली आहे, असं विजय म्हणून खूपच भडकतो. मग त्यानंतर आता शुभंकर म्हणतो, क्रॉस क्वेश्चनसाठी तुम्ही आमच्या विजयदादाला का नाही विचारलं? म्हणजे त्यांनी सांगितलं असतं ना, तुम्हाला माहीत होतं ना साक्षीदार कोण कोण आहेत, तुम्ही आम्हाला त्याबद्दल अगोदर कल्पना द्यायला हवी. मग आता क्षमा देखील रागातच म्हणते, तुम्ही निरंजन मामाची साक्ष का नाही घेतली? अपोजिशनवाले घेणारेच नव्हते, पण तुम्ही वैदेहीच्या बाजूने त्यांना काहीतरी प्रश्न विचारायला हवे होते. त्यावेळी परांजपे आता खाली मान घालतो आणि म्हणतो, तिथे जे काही घडलं ते तुम्हीसुद्धा पाहिलंच असेल, पण तिथे आता त्या ॲक्सिडेंटच्या वेळी नक्की काय घडलं काय नाही हे प्रत्यक्ष पाहणारा तिथे कुणी नव्हता, त्यामुळे मी काय बोलू शकतो मग?
माझ्या परीने मी माझी केस अगदी प्रामाणिकपणे लढलोय. आता या बाबतीमध्ये तुम्हाला जो काही विचार करायचा असेल तो करा. आता ही केस आहे, यामध्ये कुणीतरी जिंकणार आणि कुणीतरी हरणार. आता या केसमध्ये फक्त तुम्ही हरणार आहात असं स्पष्टपणे जेव्हा परांजपे म्हणतात तेव्हा मात्र सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि परांजपेचा राग येतो. असं म्हणून जेव्हा तो तिथून जातो तेव्हा विजय रागातच म्हणतो, काय माणूस आहे हा. आता वैदेहीला गाडीत बसवलेलं असतं तेव्हा तिला सर्व प्रसंग कोर्टामधील आठवू लागतात की कशा प्रकारे जेव्हा श्यामल माझ्यावर करत होती तेव्हा मल्हार माझ्या बाजूने कशा प्रकारे बोलला आणि माझी वैदेही किती स्वच्छ आणि निर्मळ मनाची आहे हे सर्वांना सांगितलं. त्यानंतर साहेबरावाचं बोलणं देखील आठवतं की मंजुळाला ह्या वैदेहीनेच मारलं आणि 50 लाखांच्या हिऱ्यासाठी माझ्या प्रेमिकाचा म्हणजे मंजुळाचा तिने जीव घेतला. तर पोलीस मॅडम आता वैदेहीला विचारतात, ती स्वरा होती ना, तिला जज साहेबांना काय सांगायचं होतं? मग आता वैदेही म्हणते, काय माहीत काय सांगायचं होतं ते, पण माझ्या स्वराचा माझ्यावर खूप विश्वास आहे, परंतु विश्वासाच्या जोरावर केस नाही ना जिंकू शकत. त्यानंतर इन्स्पेक्टर तावडे आता शिंदेला विचारतात, काय हो तुम्ही कुठे निघालात? तेव्हा अजून जायला आपल्याला वेळ आहे ना, म्हणून जरा चहा घेऊन येतो असं शिंदे तावडेला म्हणतात. मग त्या पोलीस मॅडम असतात त्या पण आता शिंदेंना म्हणतात, शिंदे साहेब थांबा, कारण मी सुद्धा तुमच्याबरोबर येते, या बाईसुद्धा सकाळपासून उपाशीच आहेत. तर तावडेला अचानक कुणाचा तरी फोन येतो तेव्हा फोनवरचं बोलणं ऐकून तावडे एकदम स्तब्ध उभे राहतात, काहीतरी विचार करत असतात. इकडे जज साहेबांनी आता स्वराला आतमध्ये बोलवलेलं असतं. ते म्हणतात, ए बाळा तुला काय बोलायचं ते बोल. हे बघ बाळा, काल कोर्टात वकील साहेबांना एकही पुरावा असा सादर करता आला नाही की ज्यामुळे हे कळेल की वैदेही गट्टेवार ह्या निर्दोष आहेत. त्यानंतर स्वरा म्हणते, तुम्ही दाढीवाल्या काकांना जरा बोलवता का, मलाही त्यांच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. तेव्हा दाढीवाले काका कोण असं जजसाहेब विचारतात. तेव्हा स्वरा म्हणते, दाढीवाले काका म्हणजे शुभंकर अंकल. मग आता शुभंकरला काही वेळाने लगेच बोलवण्यात येतं. स्वरा आता हात जोडून जज साहेबांसमोर म्हणते, प्लीज माझ्या वैदेही आईबद्दल काहीतरी सांगायचं आहे. शुभंकर देखील आता तेथे आलेला असतो. त्यावेळी स्वरा म्हणते, भले काका मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की वैदेही माझी खरी आई आहे. हे ऐकताच जज साहेबांना धक्का बसतो. पुढे ती आता सांगू लागते, माझ्या आईबाबांचं एकमेकांवर प्रेम होतं, त्या दोघांनी मग लग्न केलं. त्यानंतर स्वरा आता त्यांना सर्व मल्हार आणि वैदेहीचा भूतकाळ सांगू लागते, कशा प्रकारे दोघांनी लग्न केलं आणि मग मल्हारला इकडे मुंबईमध्ये गायची संधी मिळाली आणि मग त्यांनी विक्रमच्या अनुसार लगेच मोनिकाबरोबर लग्न केलं. हे सगळं काही आता ती सांगू लागते. त्यानंतर जजसाहेब आता विचारू लागतात, म्हणजे मल्हार कामतांना हे माहीत नाही का तू त्यांची मुलगी आहे ते? त्यावेळी स्वरा म्हणते, नाही माहीत, पण एकदा का मल्हार गुरुजींनी म्हणजे माझ्या बाबांनी माझ्या आईला वैदेही म्हणून स्वीकारलं ना, मग आम्ही दोघी त्यांना सर्व सत्य सांगणारच आहोत की मीच त्यांची मुलगी आहे. त्यावेळी शुभंकर म्हणतो, मी या दोघींना सांगितलं होतं की मल्हार कामतला सर्व सांगून टाका, पण DNA test झाल्याशिवाय काही समजणार नाही.
आणि मल्हारसमोर अशा प्रकारे सत्यसुद्धा येऊ शकत नाही. या दोघीही हट्टच करून राहिल्या तोपर्यंत सांगायचंच. जजसाहेब म्हणतात, पण त्याला वैदेहीने गाडीने उडवलं नाही हे यावरून सिद्ध होतच नाही. असं म्हणून ते स्वराला म्हणतात, ती तुझी आई आहे म्हणून ती निर्दोष सिद्ध होत नाही ना. मग आता स्वरा ही त्यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज तुम्ही काहीही करा. स्वरा आता रडतच हात जोडते आणि म्हणते, माझ्या आईने खरंच काही केलं नाही, कारण तिला गाडी चालवताच येत नाही. मग ती कोणाला कसं उडवेल तुम्हीच सांगा आता. त्यावेळी जजसाहेब म्हणतात की या अगोदर वकिलांनी किंवा वैदेहीने ही गोष्ट का नाही सांगितली. मग आता शुभंकर विचार करत असतो की बरोबर आहे तुमचं, पण तुमची परमिशन असेल तर मी एक गोष्ट बोलू शकतो का? त्यावेळी शुभंकर आता जजसाहेबांना सांगू लागतो काय काय करायचं ते. तेव्हा स्वरा म्हणते, हो का तुम्ही प्लीज दाढीवाल्या काकांचं ऐका आणि त्याप्रमाणेच करा, म्हणजे माझी आई लगेच निर्दोष सिद्ध होईल आणि ही परीक्षा ना तुम्ही स्वतः घ्या, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल. त्यावेळी आता जजसाहेब हे विचार करू लागतात. बाहेर आता मोनिका ही विक्रमला विचारते, डॅड नक्की या स्वराचं काय चाललं असेल, कारण नेहमी तिने माझे प्लॅन फेल केले आहेत. अहो तिला एवढं काय बोलायचं असेल जज साहेबांबरोबर काय माहीत, असं म्हणून ती खूप चिडलेली असते. तेव्हा हिला म्हणते, हो ना, त्या स्वराने तुझे नेहमीच प्लॅन फेल केले आहेत. मोनिका तू तिच्यापासून जरा सावधच राहा. त्यावेळी विक्रम म्हणतो, अजिबात टेन्शन घेऊ नको. अगं वैदेहीचा एक नंबरचा शत्रू म्हणजे तो साहेबराव आहे ना, त्याने जे काही सांगायचं आहे ते सांगितलंय, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तेव्हा आता विक्रमला आठवतं कशा प्रकारे साहेबराव आणि त्याने तो प्लॅन केला होता. विक्रम आता त्याने आणि साहेबरावाने केलेला सर्व प्लॅन मोनिकाला सांगतो. तेव्हा मोनिका म्हणते, कायमस्वरूपी त्या वैदेहीचा पत्ता हा कट होणारच, कारण साहेबरावाला आपण आता हाताशी घेतलंय. तेव्हा आता मोनिका म्हणते, हो डॅडा, आता सगळं काही ठीक होणार आणि त्या वैदेहीला कायमची शिक्षा होणार. आता या तिघांचं बोलणं सुरू असतानाच वैदेहीच्या गाडीमध्ये आता कोणीतरी लपून छपून बसतं. तावडेला एक अननोन नंबरवरून फोन येतो. तेव्हा तावडे आता कोर्टामध्ये जातात. तर आता जो माणूस असतो तो लगेच ती गाडी सुरू करतो आणि वैदेहीला घेऊन तिथून पळ काढतो. त्यामुळे वैदेही आता खूप घाबरते. तेव्हा मोनिका म्हणते, डॅड हे काय झालं? मग आता तो म्हणतो, काय माहीत, जरा थांब तू, असं म्हणून तो आता विचार करत असतो. त्यावेळी सर्व हवालदार आणि पोलीस हे त्या गाडीच्या पाठीमागे धावतात, परंतु आता त्यांच्या हाती ती काही गाडी लागत नाही. करावं हे त्यांना आता सुचत नाही. सर्वजण गाडीचा पाठलाग करतात खरं, परंतु गाडी खूप पुढे आता निघून गेलेली असते. मग काही वेळातच त्या गाडीच्या पाठीमागे धावून खूप दमतात, त्यामुळे ते तेथेच थांबतात. विक्रम हा मनातल्या मनात विचार करतो, साहेबरावाला काय घाई होती लगेच त्या वैदेहीला किडनॅप करण्याची, जर काही पुढे घडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने आता विक्रम हा खूपच घाबरतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये खरं तर आता वैदेहीला ज्या माणसाने गाडीतून पळवलेलं असतं तो माणूस पोलिसांचाच असतो. त्यावेळी तो थोडं पुढे गेल्यानंतर आता खूप दुखण्याचं नाटक करतो. तेव्हा वैदेही म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी काहीतरी करते. असं म्हणून ती त्याला शेजारी आता बसायला सांगते आणि स्वतः ड्रायव्हर सीटवर बसते आणि ती कशी चालू करावी पण आता हाच विचार करत ती त्या चावीकडे आता पाहतच राहते. तर दुसरीकडे स्वरा म्हणते, आई तू अजिबात गाडी चालू करू नको, नाही सर्वांचा गैरसमज होईल की तूच मंजुळा आईला मारला आहेस म्हणून. तेव्हा सर्वजण आता स्वराकडे पाहत असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.